नमस्कार, आज आपण मुलांच्या टिफिनसाठी हेल्दी असा ऑप्शन म्हणून आपण बीटचे डोसे बनवणार आहे. तर मुलांना, मोठ्या मुलांपासून लहानापर्यंत कोणालाही जास्त बीट आवडत नाही, खाण्यास नकार देतात मुलं. तर त्यासाठी आपण एक छान असे आपण हे बीटचे डोसे बनवणार आहे. मुलं टिफिन फिनिश करून येतील शंभर टक्के, इतका छान हा डोसा लागतो. त्याच्यामुळे हा डोसा कसा बनवायचा, अगदी सोपी पद्धत आहे आणि झटपट होणारे हे डोसे आहेत. तर मऊ लुसलुशीत डोसा कसा बनवायचा ते आज आपण बघूयात. तर इथे आता मी एक बीट घेतले, स्वच्छ धुवून घ्या दोन तीन वेळा आणि आता आपण एका किसणीने हे बीट किसून घेऊयात. तर बघू शकता या पद्धतीने आपण बीट किसून घ्यायचं आहे. तर आता इथं मी बीट सर्व किसून घेतले. आता आपण त्याच्यात मसाले बघूयात. तर एक चमचाभर जिरे पावडर, एक चमचाभर धने पावडर, थोडीशी हळद घालूया, लाल तिखट थोडंसं घालूया, एक पाव चमचा होईल इतपत, आणि ओवा घातलाय, ओवा एक दोन चमचे होईल इतपत ओवा घेतलाय. आणि आता इथं मी गव्हाचं पीठ घातले, तर अंदाजे गव्हाचं पीठ घातले, कुठलेही मेजरमेंट घेतलेलं नाही पिठासाठी. आणि थोडंसं बेसन एक चमचाभर आणि एक चमचा तांदळाचं पीठ ऑप्शनल आहे, नसलं तरी चालेल, असं काही नाही की पाहिजेच. तुमच्याकडे जे कुठली पीठ आहे ते तुम्ही यामध्ये घालू शकता. आणि चवीनुसार मीठ घातले. आता काय करूया, पाणी घालूया. थोडं थोडं पाणी घालता आपण याचं बॅटर तयार करून घेणार आहे. तर इथे मी तुम्हाला आता एक टीप सांगते. समजा तुमचा हा डोशाचं बॅटर ठीक झालं तर घाबरायचं नाही, तुम्ही अजून थोडं पाणी यामध्ये घालून तुम्ही पातळ बॅटर करूनसुद्धा तुम्ही याचे डोसे बनवू शकता. ठीक झालं तरीही डोसा छान होतो आणि पातळ झालं तरीही डोसे छान होतात, त्याच्यामुळे घाबरायचं नाही. तर बघू शकता इथं आपली आता डोशाचं बॅटर तयार झाले. तर इथं कन्सिस्टन्सी थोडीशी मी आता दाटसर ठेवले, तुम्हाला मी दोन्ही टाईपचे डोसे इथं करून दाखवणार आहे. तर दाटसर असं इथं बॅटर आपलं तयार झाले. आता पॅनवरती एक साधारण दीड पळी होईल इतपत आपण बॅटर घालून घ्यायचं आणि छान असं स्प्रेड करायचा डोसा. जसा आपण डोसा बनवतो तांदळाचा आणि उडीद डाळीचा, त्याच पद्धतीने हे डोसे होतात आणि त्याच पद्धतीने प्रोसेस आहे. हलक्या हातानं फिरवून घ्यायचा. पॅन चांगलं तापल्यानंतर गॅसची फ्लेम लो टू मीडियम फ्लेममध्येच हे गॅसची फ्लेम ठेवायची, कारण इथं आपण ह्याच्यामध्ये बीट असल्यामुळं थोडासा हा डोसा भाजण्यासाठी वेळ लागतो. तर आता एक तीन ते चार मिनिटानंतर वरची बाजू सुकलेली आहे, वरून तेल तूप तुम्हाला जे काही आवडतं ते तुम्ही घालू शकता. मुलांसाठी बनवत असाल तर मी सगळ्यांना सांगेन की तूप वापरा, कारण तुपानं खूप छान असं ह्याला स्वाद येतो. आता दुसरी बाजूही आपण भाजून घेऊयात त्याच पद्धतीने. परत वरून तेल लावूयात.
तर मीडियम टू लो फ्लेमवरतीच आपण हा डोसा आता भाजून घेतला आहे. तर इथं आपला हा बीटचा डोसा तयार झाला, कुठेही पॅनला चिकटलेला नाही, बघू शकता. आता मी तुम्हाला दुसरा एक डोसा करून दाखवते. आता या बॅटरमध्ये मी थोडंसं पाण्याचं प्रमाण वाढवले, एक अर्धी वाटी होईल इतपत. आता तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, कन्सिस्टन्सी थोडी पातळ झालेली आहे. तर आता मी याचे डोसे बनवणार आहे. तुम्हाला जर जाडसर डोसा आवडत नसेल तर तुम्ही पातळ डोसा बनवू शकता. तर प्रोसेस सेमच आहे, फक्त इथं पाण्याचं प्रमाण मी वाढवलेलं आहे. अगदी मऊ लुसलुशीत असे हे डोसे होतात आणि लहान मुलांना प्रचंड आवडतात, मुलं आवडीने खातात. आणि असंच जर आपण त्यांना बीट खायला दिलं तर आपल्यालाही बीट खायला आवडत नाही, मोठ्या माणसांनाही. त्याच्यामुळे या पद्धतीने आपण हे हेल्दी ऑप्शन म्हणून आपण हे बीटचे डोसे बनवू शकतो. तर पाहू शकता दुसरीही बाजू आता इथं सुकलेली आहे आणि पॅनला कुठेही डोसा चिकटत नाही, त्याच्यामुळं घाबरू नका की चिकटेल वगैरे असं. फक्त पॅन पॅनवर जे कोटिंग आहे ते आपलं व्यवस्थित असायला लागतं. तर बघू शकता इथं आपला दुसराही डोसा आता आपला इथं तयार झाला. वरून तेल लावून घेतले आणि याच पद्धतीने आपण आता बाकीचेही डोसे भाजून घेणार आहे. तर आठवड्यातून एकदा तुम्ही हे बीटचे डोसाचा ऑप्शन तुम्ही टिफिनला ठेवू शकता. अगदी हेल्दी असे हे डोसे आहेत. तर इथं हा दुसरा डोसाही आपला तयार झालेला आहे. याच पद्धतीने मी आता ही बाकीचेही डोसे आता करून घेणार आहे. तर इथे बघू शकता मऊ लुसलुशीत कुठेही न तुटलेला किंवा पॅनला न चिकटणारा असा हा स्पॉन्जी असा बीटचे डोसे इथं तयार झालेत. आता आपण हे टिफिनमध्ये भरूयात. सकाळ सकाळी प्रत्येक महिलांची खूप गडबड असते, त्याच्यामुळं माझंही या रेसिपीमध्ये काही सांगण्याचं जर विसरलं असेल तर मला कॉमेंट करा, मी तुम्हाला नक्की सांगेन. खूपदा मी हे डोसे मुलींना बनवून देते आणि जी कोणी मुलींची माझ्या पार्टनर आहेत ती विचारतात की हे डोसे कसले आहेत, तर त्या एक दोन लेडीजचा मला फोनही येऊन गेला आहे, म्हणून मी ही रेसिपी तुमच्याशी शेअर केली आहे. टोमॅटो केचप दिले, तुम्ही दही पण देऊ शकता. तर नक्की ट्राय करा हे डोसे आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.